Audio Jungle.
नमस्ते, मी महेश अर्जुनराव जेधे, राहणार निरा शिवतक्रार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आम आदमी पार्टी पुणे जिल्हा युवा अध्यक्ष तसेच पुणे जिल्हा पत्रकार प्रतिनिधी, दक्ष झुंजार न्यूज चॅनल. सर्व शेतकरी बांधवांच्या, सर्व शेतकरी सभासद बांधवांच्या वतीने श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखाना विद्यमान चेअरमन, कार्यकारी संचालक, संचालक, कामगार व सभासदांचे अभिनंदन व्यक्त करतो. कारण जास्तीत जास्त गाळप करून ऊसाचे एक आत्तापर्यंतचा उच्चांकी दर तीन हजार सातशे एकाहत्तर दिल्याबद्दल मनापासून अभिनंदन. तसंच शेतकऱ्यांची दिवाळी गोड होण्याकरिता कारखान्याने यावर्षी दिवाळीला मागील वर्षाची राहिलेली दिवाळीची वीस किलो साखर तसेच चालू वर्षाची तीस किलो अशी एकूण पन्नास किलो साखर शेतकरी सभासदांना, जे कारखान्याचे मालक आहेत त्यांना दिवाळीची प्रति पंधरा रुपये किलोने प्रति सभासद पन्नास किलो साखर देण्यात यावी, ही सर्व शेतकरी बांधवांच्या विनंतीला मान ठेवून आम्ही मागणी करत आहे. जर आपण साखर देण्याची घोषणा नाही केली दोन दिवसामध्ये तर येणाऱ्या सव्वीस तारखेला आम्ही एक दिवसीय लक्षणीय उपोषण करणार आहेत. याची कारखानदाराने, संचालक मंडळाने, चेअरमन यांनी व कामगारांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसंच सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही उठा, जागे व्हा, तुमची मागणी मागा, तरच ह्या झोपलेल्या सरकारला, झोपलेल्या संचालक मंडळाला जाग येईल. अन्यथा हे असेच लाखो रुपये कारखान्याच्या कामकाजाच्या नावाखाली फिरायला लाखो रुपये मॉरिशसला जाऊन उडवत आहे, तसे दरवर्षी उडवतील, पण शेतकऱ्यांची ह्यांना काळजी नाही. जर ह्यांना शेतकऱ्यांना पन्नास किलो हक्काची साखर नाही दिली तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्यांना दिसेलच. जय हिंद, जय महाराष्ट्र.